अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम. लागली ही डोळी माझी तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातुर मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस छान जावो, आनंदाचा जावो, उत्साहाचा जावो. मला मैत्रिणींनो देवपूजा करायला खूप आवडती. मी लहानपणापासूनच देवपूजा करत आलेली मैत्रिणींनो. माझ्या घरी, आईच्या घरी असताना कुणालाच देवपूजा करत देत नव्हते मी, मीच करायची रोज. मला लहानपणापासून देवपूजा करायला आवडते. तुम्ही पण मैत्रिणींनो सकाळी सकाळी देवपूजा जरी नाही केली तरी हात जोडायची देवाला, हे देवा तू मला इतकं छान आयुष्य दिलंस त्याबद्दल मी तुझी खूप खूप ऋणी आहे. हे आता लक्ष्मीनं कोलगेटने घासणार आहे, आता तोपर्यंत ठेवते. देवानं चांगले चक्क घासले ना मैत्रिणी, इतके सुंदर दिसतेत ना, छान वाटते देवपूजा असं चांगली चकाचक केली ना. मी आज समया घासून घेतल्या मैत्रिणींनो, इतक्या चिकट झालत्या. देवघर 2-4 दिवसाला काढावंच लागते. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं. दारात मैत्रिणी रांगोळ असा, रांगोळ ही न नकार काय म्हण नकारात्मक शक्ती शोषून घेते ना रांगोळी. तुम्हाला सांगते पण मला पण होत नाही मैत्रिणी, इतकी कामाची धांदल असते सकाळी तर ना, तरी पण मी काढते, उशिरा का होईना पण मी काढत असते. चला आता गंध लावत. सकल जनाचा पालनहारक तू विश्वाचा मोदक प्रिय तू. चला ओम नमो नारायणा, ओम नमो नारायणा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
रणझंती नुपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा मटपाय सदना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षाय सुरवर वंदन. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणि बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणींनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.